आता जस्ट मी raigad किल्ला करून आलो आणि अजून वेळ आहे मुंबई घाटाला, तोपर्यंत म्हटलं mahad फिरूया आणि महाडमधले जे ऐतिहासिक स्थळ आहेत ते तुमच्यासमोर सादर करायचे आहेत. तर अशाच एका ऐतिहासिक स्थळी आता मी चाललेलो आहे आणि हे ऐतिहासिक स्थळ इतकं महत्त्वाचं आहे की या स्थळाला जो स्तंभ उभारला आहे त्याला क्रांतिस्तंभ असं नाव दिलं आहे. तर आता चला आणि भेट देऊया त्या क्रांतिस्तंभाला. क्रांतिभूमी mahad नगर परिषद हीच ती क्रांतिभूमी जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी स्त्री जातीला व दलित बहुजनांना हीन लेखणाऱ्या आणि त्यांचे शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक व राजकीय स्वातंत्र्य नाकारणाऱ्या म्हणजेच मानवतेला कलंकित करणाऱ्या अशा मनुस्मृती ग्रंथाचे इथेच दहन केले होते. ती जाळली होती. तो जो ग्रंथ आहे मनुस्मृती तो जाळला होता. आणि यामागे जो इतिहास आहे, यामागे जी सुरू सुरू असणारी रूढी परंपरा आहे त्याला एक क्रांतीचं वादळ येऊन याच ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तो ग्रंथ, मनुविचारांचा जो ग्रंथ होता तो याच ठिकाणी mahad mahad चवदार तळ्याच्या अगदी बाजूलाच असणाऱ्या या जागी दहन केला, जाळून टाकला. आणि हाच तो स्तंभ आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतः पुस्तकप्रेमी, ग्रंथप्रेमी होते, पण तरीही त्यांनी मनुस्मृती हा ग्रंथ या ठिकाणी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस रोजी जाळला. कारण मनुस्मृती हा फक्त धार्मिक ग्रंथ नसून तो एक कायद्याचा ग्रंथ होता आणि यात कायदे देखील विचित्र होते, ज्यात ग्रंथारंभ, सृष्टीची निर्मिती, चार युगे, चार वर्ण, त्यांची कामे, ब्राह्मणांचे मोठेपण हे विषय होते. या ग्रंथाच्या आधारे ब्राह्मण हे सांगू लागले की समाजात वावरताना ब्राह्मणांसाठी एक नियम आणि इतरांसाठी वेगळे. एकाच कृत्यासाठी ब्राह्मणांना किरकोळ दंड तर इतरांना त्यांच्या वर्णाप्रमाणे शिक्षा ठोठावली जाई. तसेच स्त्रीला या ग्रंथात खूप भयानक स्थान होते. तिच्यावर अनेक बंधने या ग्रंथात आहेत. तिला धार्मिक अधिकार देखील नव्हता. याच ग्रंथातील चातुर्वर्णांमधून समाजात अनेक जातींची निर्मिती झाली. त्यामुळे अतिशय विचित्र आणि मानवतेला, समानतेला विभागणाऱ्या या ग्रंथाचे दहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या raigad जिल्ह्यातील mahad या ठिकाणी केले. हा तोच raigad जिल्हा ज्या जिल्ह्यात महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्याची राजधानी आणि समाधीस्थळ, ऊर्जास्थळ असणारा raigad किल्ला आहे. मंडळी, आज देखील ही मनुस्मृती असती आणि या ग्रंथावर आधारित कायदे असते तर नक्कीच जातपात अधिक मोठ्या प्रमाणात वाढली असती, लोक भेदभाव करीत असते आणि स्त्रीला तिचे अधिकारसुद्धा मिळाले नसते. मनुस्मृती दहन करून भारतीय महिलांना स्वातंत्र्य देणाऱ्या या महामानवास कोटी कोटी प्रणाम.
लढली जी त्या माझ्या दात्याशी, माझ्या रयतेच्या राजाशी. लढली जी त्या माझ्या दात्याशी, माझ्या रयतेच्या राजाशी. ती रूढी जाळली भीमान शिवबाच्या पायथ्याशी.
तर मंडळी, ही होती क्रांतिभूमी आणि हा आहे क्रांतिस्तंभ. तर हा फेरफटका होता आपला महाडमधील. ही छोटीशी व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आणि ह्याची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर इतरांना नक्की शेअर करा, कमेंट करून आपल्याला नक्की कळवा. बाकी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन फेरफटक्यासोबत. तोवर jay bhim, jay shivray, नमो बुद्धाय.